सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे समुद्रपूर. आवक 1219 क्विंटलची. कमीत कमी दर 6250 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 1462 क्विंटलची. कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 91 क्विंटलची. कमीत कमी दर 6880 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये, तर सर्वसाधारण दर 6945 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 3100 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.